आणि यानंतर लाल परीनं जर का तुम्ही प्रवास करत असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे, कारण लाल परीचे प्रवास भाडं आता पंधरा टक्क्यांनी वाढणार आहे. तिकीट दरात वाढ करण्याच्या महामंडळानं दिलेल्या प्रस्तावावर राज्य परिवहन प्राधिकरण सकारात्मक आहे. त्यामुळे लाल परीच्या प्रवाशांना नववर्षात वाढीव दरानं प्रवास करावा लागेल. भाडेवाढीच्या निर्णयानंतर महामंडळाच्या उत्पन्नात देखील दररोज दोन कोटी रुपयांची भर पडणार आहे. या संदर्भात मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. मोहसिन, लाल परीचं प्रवास भाडं आता पंधरा टक्क्यांनी वाढू शकतंय, नेमकी किती वाढ होणार आहे, किती रुपये तिकीट होईल?
नक्कीच वर्षा, आपण गेल्या वेळेस देखील ही बातमी दिली होती की एस टी महामंडळाने हा प्रस्ताव सरकारकडे दिला होता आणि हा निर्णय सरकारला घ्यावा लागणार असा सगळं हे सगळ्या गोष्टी जवळपास निश्चित होत्या. त्यामुळे आता लाल परीचा हा प्रवास नवीन वर्षात वाढणार आहे जवळपास नक्की समजलं जात आहे. त्याचं कारण म्हणजे सरकार या प्रस्तावावर सकारात्मक असल्याची माहिती मिळते आहे. आता हा प्रवास किती वाढणार याचा जर आपण विचार केला तर हा प्रवास पंधरा टक्क्यांनी वाढणार असल्याची माहिती मिळते. म्हणजे शंभर रुपयाला पंधरा रुपयांची वाढ होणार आहे. आता हा वाढ कशासाठी हा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय. तर आपण जर बघितलं तर गेल्या वेळेस विधानसभा निवडणुकीच्या मुळे गेल्या वर्षी हा निर्णय घेण्या प्रस्ताव जो आहे तर तो रद्द करण्यात आला होता, आहे ते दर ठेवण्यात आले होते. त्यामुळे तब्बल तीन वर्षानंतर हा एस टी महामंडळाचा प्रस्ताव जो आहे दरवाढीचा तो आता घेतला जाणार आहे. आणि ज्यात आपण जर बघितलं तर एस टी महामंडळ ना नफा ना तोटा या तत्वावर चालते. त्यामुळे आता जे आहे तर पुढील सहा महिन्यात एस टी महामंडळाकडून पंचवीसशे बस नवीन बस गाड्या घेतल्या जाणार आहे. त्यामुळे या पंचवीसशे बस गाड्यांची देखभाल, दुरुस्ती, खर्च भागवण्यासाठी आता एस टी महामंडळ जे आहे तर ही दरवाढ करत असल्याची माहिती आपल्याला मिळते. आपण जर बघितलं तर लाडकी बहीण योजनेप्रमाणे महिलांना पन्नास टक्के सवलत देण्यात आली होती आणि त्यानंतर एस टी महामंडळ पहिल्यांदा म्हणजेच बऱ्याच दिवसानंतर फायद्यामध्ये चालत होते. असं असताना आता या पंचवीसशे गाड्या ज्या नवीन घेतल्या जात आहेत त्याचा खर्च, त्याची देखभाल, पगार या सगळ्या गोष्टी पाहता हा दरवाढ करण्यात आल्याची माहिती एस टी महामंडळाच्या सूत्रांनी दिलेली आहे. वर्षा.
निश्चितच मोहसिन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.